नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी सगळ्यांनीच जोरदार तयारी सुरू केली आहे. तर आता विधान परिषदेच्या राज्यपाल नियुक्ती सदस्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संघर्ष सुरू झाला आहे. या जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या नावाची चर्चा सुरू झाली असतानाच राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपाली पाटील यांनी त्यांना विरोध केला आहे. शहरा शहर राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत शहराध्यक्ष दीपक मानकर यांना विधान परिषदेवर संधी द्यावी अशी मागणी केली आहे. आगामी विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून चाकणकर यांच्यासह आनंद परांजपे, सिद्धार्थ कांबळे यांची शिफारस चर्चा झाली आहे. या सं या संबंधीचे वृत्त आल्यानंतर रुपाली पाटील यांनी नाराजगी व्यक्त करत चाकणकर यांच्या नावावर जाहीर विरोध केला. चाकणकर यांच्याकडे महिला प्रदेशाध्यक्ष, राज्य महिला आयोगाचे पद देखील आहेत. त्यामुळे त्यांना एकाच व्यक्तींना किती पद द्यायचे असा प्रश्न उपस्थित करत अन्य महिलांना संधी द्यावी अशी मागणी देखील त्यांनी केली. त्यामुळे राष्ट्रवादीला पाटील विरुद्ध चाकणकर असा थेट संघर्ष पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे शहराध्यक्ष दीपक मानकर हेही विधान परिषदेसाठी इच्छुक आहेत. त्यांनीही या पदासाठी पक्षाकडून लॉबिंग केली होती. तर शहरातील आमदारांसह महानगरपालिकेत माजी पदाधिकारी, नगरसेवक, पक्षाचे स्थानिक नेते या यांनी मानकर यांना परिषदेवर संधी द्यावी अशी लेख मागणी उपमुख्यमंत्री पवार यांच्याकडे केली. त्यामुळे विधान परिषद विधान परिषदेवरून पुण्यातील नेत्यांमध्ये तिरंगा संघर्ष पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.